चला विद्यार्थी मित्रांनो बघा, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपली आलेली आहे समाज कल्याण भरती 2025 2024 ची आपण बघितली असेल तर. फर्स्ट रिस्पॉन्स शीट नुसार ज्यांनी ज्यांनी स्कोर चेक केला असेल कृपया करून त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचा स्कोर सांगायचा आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की किती विद्यार्थ्यांना काय स्कोर येतोय किंवा काय नेमकं कट ऑफ किती जाईल आणि स्कोर काय येतोय. ओके, आणि बघा एक्सपेक्टेड कट ऑफ जो असणार आहे, मागच्या सेशनमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता. बघा एक्सपेक्टेड कट ऑफ जो असणार आहे, हा एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे, हा एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये सांगणार आहे. ओके, हे लक्षात ठेवा. कारण का बरं, कारण की आज रिस्पॉन्स शीट आलेली, बरेचसे विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स शीट चेक केलेली नाहीये. ठीक आहे, तर त्यांनी रिस्पॉन्स शीट एकदा चेक करा कृपया करून. रिस्पॉन्स शीट चेक कशी करायची, तर मी टेलिग्राम चॅनल जे आहे आपलं Infinity Spardha Pariksha Academy चं, तर Infinity Spardha Pariksha Academy चं टेलिग्राम चॅनल एकदा जॉईन करा, त्यावरती मी रिस्पॉन्स शीटची लिंक तुम्हाला नक्कीच शेअर करेल एक थोड्या वेळामध्ये. ठीक आहे, येस, एकदा रिस्पॉन्स शीट चेक करा. रिस्पॉन्स शीटसाठी तुम्हाला काय लागणार आहे, तर रिस्पॉन्स शीटसाठी तुम्हाला रोल नंबर लागेल. ओके, त्यानंतर तुमचा पासवर्ड लागेल. ठीक आहे, पासवर्ड लागेल. ओके, रोल नंबर नसेल तुमचा तर ऍप्लिकेशन आयडी सुद्धा चालेल, ऍप्लिकेशन आयडी सुद्धा चालेल. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, येस. आता बरेचसे विद्यार्थ्यांचा स्कोर येतोय म्हणे 120, वार्डनला 130, इन्स्पेक्टर ओके 187, पवन ठाकूर साहेब यांचं 187 येतोय म्हणे, बर 122. ठीक आहे, प्रॉपर मार्क सांगा कृपया करून, खरोखर जे मार्क आहेत तेच सांगा. कसं आहे, बाकीचे विद्यार्थी सुद्धा तुमची कमेंट बघणारे, नेमका स्कोर चेक करणारे आणि आपल्याला सुद्धा त्या हिशोबाने उद्या एक्सपेक्टेड कट ऑफ सांगायचा आहे. ओके, सेफ स्कोर काय असेल तुम्हाला तो सुद्धा मी उद्या सेशनमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्कोर येतो तुमचा किंवा जे एक्सपेक्टेड कट ऑफ हे असेल, तुमचा एक अंदाजित स्कोर असेल मार्क्स वगैरे कट करून, कृपया करून कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा समजेल की आपला स्कोर किती आणि बाकीच्या विद्यार्थ्यांचा स्कोर किती येतोय. ठीक आहे, येस. आणि यामध्ये आपण जर बघितलं तर मॅथ्स हा विषय थोडासा त्यांनी मॅथ्स वरती जास्त प्रश्न विचारल्यामुळे बरेचसे विद्यार्थ्यांचा गोंधळ झालेला आहे आणि त्यामुळे स्कोर कमी यायचे चान्सेस भरपूर आहे ना, हे आपल्याला सांगता येईल. ठीक आहे, येस, जे युट्यूब चॅनलवर नवीन असेल त्यांनी एकदा लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायची, बेल आयकॉन प्रेस करून ठेवायची. ओके, पटापट पटापट जे नवीन असेल त्यांनी एकदा सबस्क्राईब करायचं युट्यूब चॅनलला, बेल आयकॉन प्रेस करायची आणि जास्तीत जास्त लिंकला शेअर करायचं आहे, जेणेकरून बाकीचे विद्यार्थी मित्रांनो सुद्धा तुमचे जे असेल ते सुद्धा त्यांचा स्कोअर काढून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगेल आणि आपला स्कोअर किती होते नेमका सांगेल तुम्हाला. ठीक आहे. हा, आणि जागा सुद्धा कमी होते, बरोबर आहे तुमचं म्हणणं, जागा कमी होत्या, पेपर सुद्धा मॉडरेट लेवलचा होता, सोपा नव्हता असं म्हणता येईल आपल्याला, सोपा अगदी सोपा नव्हता आणि मॉडरेट टू ॲडव्हान्स लेवलचा होता. काही काही शिफ्टमध्ये मॅथ्स सुद्धा काही काही शिफ्टमध्ये एकदम थोडंसं ॲडव्हान्स विचारलं होतं, काही पोरं रिझनिंग करून गेले आणि त्या ठिकाणी मॅथ्स आलेले. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. फॉरगेट पासवर्ड करायचं काही काम नाहीये. मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, बघा सगळ्यात पहिले एक गोष्ट सांगा, तुम्ही रिस्पॉन्स शीटसाठी एक लिंक आहे, ओके आपली, ओके जी दिलेली तुम्ही बघितली असेल टेलिग्राम चॅनलवरती आपल्या इन्फिनिटीच्या शेअर होईल थोड्या वेळामध्ये 5-10 मिनिटामध्ये. वाटल्यास ते आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यामध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. नंतर काय करायचं तुम्हाला, त्याच्यामध्ये रोल नंबर किंवा ऍप्लिकेशन आयडी आणि पासवर्ड टाकायचा आहे. फॉरगेट पासवर्डचा काही संबंध नाही, कारण तुमचा पासवर्ड जो तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे है ना, कारण की आपण एक एक्झाम देतोय, स्पर्धा परीक्षा देतोय, बरोबर आहे. आणि त्यानुसार तुम्हाला ते एक आयचं साईन येतं बघा, आतमध्ये ओपन केल्यावर आयचं असं, त्यावर क्लिक करायचं आणि डाउनलोडचं ऑप्शन होतं, तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायची. ठीक आहे, येस. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. उद्या आपण एक्सपेक्टेड कटऑफ घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळेल.